सोलापूर महानगरपालिकेच्या माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत आज राजीव गांधी इंडोर स्टेडियम येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची अनोखी कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचे आयोजन सोलापूर महानगरपालिका आणि इको गणेश युग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यशाळेत शहरातील विविध शाळांमधून हजारो विद्यार्थ्यांनी पावसात देखील उत्साहाने सहभाग घेतला. कार्यशाळेचे उद्घाटन उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी प्रमुख पाहुणे म्हणून केले. त्यांनी भविष्यातील सर्व उत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करण्याचे आणि जलस्रोतांचे संवर्धन करण्याचे आवाहन केले. कार्यशाळेचे प्रशिक्षक विकास गोसावी यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडवण्याचे कौशल्य शिकवले. साधारण 3 तासांच्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि सुंदर गणेश मूर्ती साकारल्या. विशेष म्हणजे ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी पूर्णतः मोफत होती. कार्यशाळेचे प्रमुख संयोजन अक्षय मोरे, किरण जगदाळे, स्वप्नील सोलनकर, गणेश युगच्या आसावरी गांधी, सोनाली वाघमोडे, सचिन जगताप, बांबेरे, लोखंडे, उबाळे आणि सरोदे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूमिशा शहा यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यशाळेतील विद्यार्थ्यांचा आणि मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने उचललेले हे महत्त्वाचे पाऊल यशस्वी ठरले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.